हाय फ्रेंड्स, तर आम्ही सोनेगावला जातो आहे आमच्या मामाच्या गावाला राखी बांधायला. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
आलो माघारी धाव म्हणायचं असेल तिथं दोघं जण. हा ए नगर राहू दे. नाही ना तिकडे.
गॅस संपलाय.
लाईन कशाला केलेली आहे? जेवायला किती भारी वाटते.
काय का
कोणतंही ना. ताई, इकडे बघ.
हा
मामी, तुम्ही बघता आमचे व्हिडिओ?
हा,
कशी असते?
छान असते.
परवाचा.
त्या नागोबाची ही बघितली की. हा.
चांगला होता का?
हा मग.
आणि कालचा व्हिडिओ बघितला का? आमच्या रील होती बघा.
मग मामानं बघितलं असेल, कालचं नाही बघितलं.
काल कुठे सोडली?
चांगली होती का? परवाची. घर आहे इकडे, दादा बसलेत. ही इकडचं अंगण आहे आणि इकडं नागेश झोपलं आणि इकडं सगळेजण जेवत आहेत. त्या मामा, तात्या, आंटी, सुमित वगैरे बसले, सगळेजण जेवतात. ही मामी आहे.
मटण टाकलंय.
Tanishka Janrao.
बघू शकता तिथं लेकरं बसलेले आहेत. हाय करा.
दादा हाय कर, शौर्य हाय कर.
छोटी हाय कर.
छोटी हाय कर.
हाय कर. तर हाय फ्रेंड्स, तर आज आलेलो आहोत आम्ही आमच्या मामाच्या गावाला आणि मामाच्या गावाला आम्ही आलेलो आहोत कारण की आंटीला मामांना राख्या बांधायच्या होत्या, त्यासाठी आलेलो आहोत.
झाला का?
बरं बंद. आणि बाबा.
बस जरा. फॅन कशाला लावलाय? दादा का बांधली?
दादा ये की.
दादाला.
हात हात पुढे ही हात नीट कर.
इकडे बघा आखे तुम्ही.
तुम्ही द्या फोटो काढू एक.
लय पीठ घालते त्याला.
आधी सोडवायची असते.
बरोबर येईल का गं?
बरोबर आहे की? बहिणीच्या पाया पडता
त्याच्या डोक्यावर.
थोरला मेवणा. तुम्ही ठेवायचं.
छान आलं.
धरला होता बारका असताना. बारका होता, मला रडवलं पुन्हा लागला.
नाही.
वहिनी, या तुम्ही इकडं. या बाई इथं मध्ये.
मी किती सहावीला होतो.
होय वा.
बारका होता तेव्हा.
होय वा.
मला दाजीचा कान धरायला लावला, दाजीने मी हात धरायचे आणि माझा फिरला.
इकडे या.
आशू मधलं सर.
अलीकडे इकडे.
देऊ ये इथं. ये की.
आम्ही निघालो घरी. बाय बाय करा.
Bye bye.
Bye bye.
Bye bye. Bye bye.
शौर्याला नाशिला जागा चांगली.
नको झोप नका.